काही दिवसांपूर्वीची गोष्ट. रात्री 7:30-8ची वेळ. बाहेरून घरी परतत असताना अचानक चंद्राचे पूर्णबिंब दृष्टीस पडले. थोडा वेळ थांबून मी त्याकडे बघत राहिलो. तांबूस छटा असलेल्या त्या पौर्णिमेच्या चंद्राकडे पाहताना बालपणीचा मित्र भेटावा असा आनंद झाला. हल्ली रात्री शहरांत असणाऱ्या झगमगाटामुळे चंद्राकडे लक्ष जात नाही. पण पूर्वीची गोष्टच निराळी. पूर्वी आतासारखा प्रकाशाचा अतिरेक नसे. विशेषतः लाईट गेल्यानंतर पौर्णिमेच्या चंद्राचा उजेड लख्ख वाटे. म्हणजे अगदी झाडांच्या सावलीमध्ये काही दिसत नसले तरी इतरत्र जिथे प्रकाश पडेल त्या जागा राखाडी रंगाच्या असंख्य छटांमध्ये उजळून निघत. एरवी दिवसा प्रकाशात जाणवणारी उष्णता त्यात बिलकुल नसे. मंद हवाहवासा वाटणारा शीतल प्रकाश. धरणाशेजारील कॅम्पमध्ये राहत असल्याने आम्ही कधी कधी त्या प्रकाशात धरणाकडे जात असू. धरणाच्या लाटांमध्ये हेलकावे खाणारे चंद्राचे प्रतिबिंब पाहून मजा येई. कधी कॅम्पमध्ये लपाछपी किंवा क्वचित प्रसंगी मैदानी खेळही रंगात येत. कधी गप्पांच्या ओघात उंच झाडावर बसणाऱ्या उलट्या पायाच्या हडळीची भीती घातली जाई. पण सर्वात आवडता कार्यक्रम गाण्यांच्या भेंड्यांचा असे. आजोळी पौर्णिमा ह्यापेक्षाही छान वाटे. दिवसाचे रखरखीत ऊन टाळून शेतात जायला भेटे. वाटा लख्ख उजळून निघत. तसे अगदी तिन्ही सांजा व्हायला आले की याची चाहूल लागे. शेतकरी गुरेढोरे घेऊन गावात यायला लागत. वयस्कर मंडळी चावडीवर गप्पा मारायला जमत. घराघरातून चुली पेटत. कोठे खिचडीचा तर कोठे कळण्याच्या भाकरीचा सुवास येई. गोठ्यात गुरांच्या गळ्यातला घंटीची किणकिण ऐकू येई. लहानगी पोरे पळापळ करत. म्हाताऱ्यांच्या खाकरण्याचा आवाज येई. गावातला वाणी छोट्या मापात तेल घेऊन गावाच्या देवीला वाहायला जाई. जेवण तयार झाले की थोरामोठ्यांना हाका मारल्या जात. एव्हाना चंद्र चांगलाच वर आलेला असे. घरात कंदील अथवा चिमणी लावली जाई. पण छतावरच्या सान्यातून येणारा चंद्रप्रकाश कंदिलाच्या उजेडाला पुरून उरे. जेवण उरकून गावात निजानीज होई. अंगणात खाटा टाकून म्हातारी कोतारी निजत. आता फक्त वरच्या गावातल्या मंदिरातून हरे राम हरे कृष्णाचा गजर ऐकू येई. आजोळी घरामागे निंबोणीचे झाड असल्याने चंद्र त्यामागे जाऊन दिसेनासा होई. त्यामुळे निंबोणीच्या झाडामागे हे गाणे समजावून सांगायची गरज पडली नाही. हल्ली चंद्र फारसा भेटत नाही. नवीन चलन आल्यावर जसे जुने नाणे अडगळीत जाते तसे चंद्राचे झाले आहे. तो आता रुसून बसतो. कधीतरी दृष्टीस पडतो, पण त्याची आजच्या पिढीला फारशी गरज वाटत नाही. असो, तो अधूनमधून येऊन आठवणींना उजाळा देतो हेच पुरेसे आहे.